तुम्ही पूर्ण करा ही विनंती. याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली, त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी लढायचंय. या आंदोलनात पहिल्यांदीच, या उपोषणात पहिल्यांदाच संतोष भैया देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली आहे की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखळी, ती सगळी साखळी सापडून त्याचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा आहे, ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतलेली आहे. संत सोमनाथ सूर्यवंशी असतील, वाकोडे साहेब असतील, यांच्याही ज्या मागण्या आहेत त्याही सरकारनं मान्य कराव्या. संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत आपण सगळेजण लढणार आहेत. मी आणि हे राज्य आपण सगळेजण मिळून लढणार आहेत. संतोष भैयाला न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे उपोषण सुरू आहे, कारण ही मागणी आपण त्यांच्यासाठी पण घेतली. इथूनही आपण संतोष भैयासाठी लढणार आहे. पुन्हा शेवटचं सांगतो, कारण लय बोलायचं.